आज बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवात करूया डोंबिवलीतल्या एका बातमीनं. डोंबिवलीमध्ये एका मराठी तरुणीनं आपला छोटासा व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. पालिका अधिकाऱ्यांच्या मुजोर कारभारामुळे या तरुणीला आपला व्यवसाय बंद करण्याची वेळ आली. त्या मराठी तरुणीनं आपली कैफियत इंस्टाग्रामवरून मांडली आणि तो व्हिडिओ मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचला. राज ठाकरे यांनी आपले ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना आदेश दिला आणि आता ती तरुणी पुन्हा आपला व्यवसाय सुरू करणार आहे. ही तरुणी नेमकी आहे कोण आणि तिच्याबद्दल असं काय घडलं की तिचा व्यवसाय अचानक बंद झाला, जाणून घेऊया.
तीन ते चार दिवसापासून आपला स्टॉल बंद आहे आणि रिझन काय आहे की कोणता तरी पत्रकार येतो आणि इथून समोरून ब्रिज वरती दाखवा, इथे समोर समोरून ब्रिज वरती फोटो काढतो आणि कमिशनरला पाठवतो किंवा कुणाला पाठवत असेल, ज्याला पाठवत असेल, आणि माझाच एक- एकटीचा स्टॉल बंद करतात.
ही आहे Ekta Sawant, आपली मराठी मुलगी, जी नोकरी सोडून व्यवसायात उतरली. पण म्हणतात ना, आपल्या माणसांना एखाद्याची मदत करण्यापेक्षा पाय खेचायची जास्त सवय असते आणि तसाच काहीसा प्रकार एकता सोबत झाला. डोंबिवली स्टेशन बाहेर एकतानं शॉर्मा विक्रीचा स्टॉल लावला, पण पालिकेकडून फक्त तिच्याच स्टॉलवरती कारवाईचा बडगा उगारला जात होता.
मराठी लोकांना त्रास द्यायचा बस, भैया लोकांना चालतं सगळं. नाही बिलकुल.
स्टेशन परिसरातल्या इतर हातगाडी आणि फेरीवाल्यांना केडीएमसीचे अधिकारी पाठीशी घालत असल्याचा आरोप एकतानं केलाय. तिने आपली कैफियत स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून मांडली. हा व्हिडिओ इतका व्हायरल झाला की मराठी माणसांकडून एकताला मोठा पाठिंबा मिळायला सुरुवात झाली. तू लढ असं म्हणत अनेक मराठी लोकांनी एकताला पाठिंबा दिला.
मराठी लोकांना त्रास द्यायचा बस, भैया लोकांना चालतं सगळं. नाही बिलकुल.
पण सरकारी बाबूच ते पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नियमांवरती बोट ठेवत एकताला शॉर्मा विक्रीचा स्टॉल बंद पाडायला भाग पाडलं.
शेवटी हारलीच मी. त्या रस्त्यावरून मला धंदा बंद करायला सांगितला आणि रिझन काय दिलं की दीडशे मीटरच्या आत तुम्ही धंदा नाही लावू शकत. तर मी म्हटलं की मलाच एकटीला रूल्स लागू होतात का, बाकीचे लोक नाही आहेत का तिथे?
व्यवसायात उतरलेल्या एखाद्या मराठी मुलीला कसा त्रास दिला जातोय, परप्रांतीय फेरीवाल्यांचा धंदा राजरोसपणे सुरू असताना फक्त मराठी मुलीचाच व्यवसाय कसा बंद पाडला जातोय हे डोंबिवलीत पाहायला मिळालं. अखेर एकतानं काही व्हिडिओ थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरेंपर्यंत पोहोचवले. शिवतीर्थावरून राजादेश निघाला आणि मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव थेट डोंबिवली स्टेशनला एकताकडे पोहोचले. एकतानं आपली कैफियत अविनाश जाधवांसमोर मांडली. तेव्हा तू स्टॉल लाव, आयुक्तांशी साहेब बोलतील, मराठी माणसानं रडायचं नाही अशा शब्दांत अविनाश जाधवांनी स्वतः राज ठाकरे तुझ्या पाठीशी आहेत असं एकताला सांगितलं.
त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही, कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही.
हा हा हा
जी आहे त्यात आता हा हा एवढा पॅच तर बिनकामाचा आहे, बरोबर आहे?
हा बरोबर.
एवढा पॅच मध्ये कशी काय बसवता येईल तेवढी बसवता.
हा चालेल.
ठीक आहे, बाकी आयुक्तांशी साहेब बोलतो.
हा चालेल चालेल.
ठीक आहे, जाऊ. रडायचं नाही, रडून व्हिडिओ करायचे नाही.
नाही हा हा
मराठी पोरी, मराठी माणूस हा रडत नाही, हा?
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे बिनधास्त व्हा, रडायचं नाही.
हम्म.
कोणी आलं आमच्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे.
एखादी मराठी तरुणी व्यवसायात उतरून आपल्या पायावरती उभी राहण्याचा प्रयत्न करतेय तेव्हा सरकारी बाबूंकडून तिला कसा त्रास दिला जातो हे एकताच्याच तोंडून ऐका.
माझं म्हणणं हे आहे की मला परप्रांतीय किंवा मराठी हे नाही करायचं आहे. मला हे म्हणायचं आहे की सर्वांना पोट आहे, सर्वांना कम, तुम्ही सर्व कमवा, सोबत मला पण कमवून द्या. असं नका करू की माझ्या एकटीचेच फोटो टाकताय, के डी एम सीला कंप्लेंट टाकताय आणि माझ्या एकटीचा स्टॉल बंद होतोय. प्लीज असं नका करू. तुम्हाला काय त्रास आहे, माझ्याकडून काय प्रॉब्लेम आहे, मला येऊन विचारा. जळू नका, बराबरी करा तुम्ही. तुम्हाला वाटतं की हिच्या इथे गर्दी झाली आहे, ही पुढे चालली आहे, झिरोपासून हंड्रेडपर्यंत पोचते आहे, तर माझं म्हणणं आहे तुम्ही पण पोचा. एक मुलगी जर करू शकते तर तुम्ही तर करूच शकतात ना. तीस चाळीस वर्षाचे तुम्ही असतील कंप्लेंट करणारे, तुम्ही तर करूच शकतात ना.
एकतानं व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ राज ठाकरेंपर्यंत पोहोचल्यानंतर सगळी मनसे आता एकताच्या आणि पर्यायानं मराठी माणसाच्या पाठीशी उभी राहिली आहे.
तिच्या गाडीला किंवा राजसाहेबांचा फोटो तिकडनं कोणी हलवण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांना दिसेल मनसेची ताकद काय आहे. मला वाटतं तिकडे आमचे अविनाश जाधव आहेत, ते ऑलरेडी तिथे गेलेले होते आणि सन्मान्य राजसाहेबांनी त्यांनी या विषयावर चर्चा केलेली आहे. तिने अजिबात काळजी करू नये किंवा महाराष्ट्रातील कोणी इतर तायांनी कुठलीही काळजी करू नये. ज्यांना पोटापाण्याचा व्यवसाय उत्तमरित्या चांगल्या प्रकारे करायचा आहे तो त्यांनी केला पाहिजे. त्यापेक्षा इतर ठिकाणी ज्या इलिगल गोष्टी आहेत त्यामध्ये जर त्या तिकडच्या लोकांनी लक्ष घातलं तर ते जास्ती बरं होईल.
मराठी लोकांना त्रास द्यायचा आहे बस, भैया लोकांना चालतं सगळं. नाही बिलकुल. अरे ताई, रडू नको.
मराठी माणसानं उद्योग व्यवसायात उतरावं ही काळाची गरज बनली आहे. पण एखादी मराठी तरुणी आपलं घर चालवण्यासाठी एक छोटासा व्यवसाय सुरू करत असेल तर ही यंत्रणा, हा परिसर कसा विंचवासारखा तिला डसतोय हे एकताच्या रूपानं समोर आलंय. मात्र एकतानं या विंचवाची नांगी ठेचली आहे. आपल्या पायावरती उभं राहणं तिच्यासाठी तसंच पर्यायानं कोट्यवधी मराठी तरुण तरुणींसाठी गरजेचं आहे.
मराठी लोकांना त्रास द्यायचा आहे बस.
Amjad Khan, N D T V Marathi, Kalyan Dombivli.
आणि माझाच एक एकटीचा स्टॉल बंद करतात.